सालाबादप्रमाणे आज गोविंदा दहीहंडीची आज सुरुवात होते आणि जास्तीत जास्त थर लागले पाहिजे आणि तुझ्या त्यांच्या पाठीशी तू राहिली पाहिजे असे विनंती करून आज नारळाचं फळ देतो. माझे
बजरंग बली के, हर हर छत्रपती शिवाजी महाराज के.
श्री सोनभैरव गोविंदा पथकाची शानदार सरावाला सुरुवात. दक्षिण रायगड जिल्ह्यातील अत्यंत प्रतिष्ठित गणले जाणारे माणगाव खांदाड येथील श्री सोनभैरव गोविंदा पथक तर्फे बुधवार दिनांक 7 ऑगस्ट पासून गोविंदा पथक सरावाला शानदार सुरुवात. नगराध्यक्ष तथा श्री सोनभैरव गोविंदा पथकाचे संस्थापक अध्यक्ष ज्ञानदेव पवार यांच्या खास उपस्थितीत शानदार अणुउत्साहाच्या वातावरणात सुरुवात करण्यात आली. या पारंपरिक गोविंदा पथक सरावाच्या वेळी नगराध्यक्ष ज्ञानदेव पवार, खांदाड ग्रामस्थ मंडळाचे अध्यक्ष ज्येष्ठ व्यक्तिमत्व काशीराम पवार, नगरसेवक कपिल गायकवाड, नवनिर्वाचित स्वीकृत नगरसेवक मनोज पवार, श्रीराम नवमी उत्साहाचे अध्यक्ष शेखर गोडबोळे, युवा कार्यकर्ते ललित ओसवाल, श्री सोनभैरव ग्रामस्थ मंडळ खांदाडचे अध्यक्ष अनंत पवार, पदाधिकारी संतोष मांजरे, रामदास पवार आणि नथुराम पवार, त्याचबरोबर गोविंदा पथकाचे नामांकित प्रशिक्षक महेश पवार आणि नवयुवक मित्र मंडळाचे अध्यक्ष राहुल दसवते, पदाधिकारी महेश पवार, निकेश पवार, मंदार पवार, सचिन गुगळे आणि दीपक पवार उपस्थित होते. ज्ञानदेव पवार यांचे आगमन होताच पथक सरावाचा श्रीफळ वाढून सोनभैरव मंदिरात ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते काशीराम पवार यांच्या हस्ते नारळ अर्पण करून आरती करण्यात आली. यानंतर सराव ठिकाणी खांदाड येथील उपस्थित यांनी गोविंदा आला रे आला या वाद्य संगीताच्या तालावर रिंगण सोहळा केला. यावेळी नगराध्यक्ष ज्ञानदेव पवार तसेच काशीराम पवार हे हातात मानाची गदा घेऊन उल्हासात नाचताना दिसले. तसेच कोच अर्थातच प्रशिक्षक बाळा पवार यांनी उपस्थित गोविंदा पथक युवकांना मोलाचे मार्गदर्शन केले. पहिला सराव 4 थर लावून सलामी दिली. दरम्यानच्या काळात या सरावाच्या दिनी वृक्षारोपण कार्यक्रम नगराध्यक्ष ज्ञानदेव पवार त्यांच्याबरोबर युवा कार्यकर्ते ललित ओसवाळ यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच पूर्व संध्येला परिसराची स्वच्छता मोहीम हाती घेण्यात आली होती. दरम्यान मंदार पवार, भगवान पवार, सचिन गुगळे, दीपक पवार, शशिकांत पवार, सीताराम पवार, मारुती मालोरे, दत्ताराम बाळ पवार, चंदू पवार, समीर पवार, गजानन पवार, राकेश पवार, शुभम शिंदे यांच्यासह विशेष मेहनत घेताना दिसले.
आज अत्यंत उत्साहाच्या वातावरणामध्ये खांदड येथे सोनभैरव मंदिरच्या प्रांगणात येत्या गोविंदा सणाचे जो काय सराव या ठिकाणी पथक होणार आहे, त्या संदर्भात आपल्या प्रतिक्रिया आहे.
सर्वप्रथम सोन भैरवचरणी नतमस्तक होतो. गोविंदा हा पारंपरिक सण आहे आणि महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हा साजरा केला जातो. निश्चितपणे रायगड जिल्ह्यामध्ये दक्षिण रायगडचा गोविंदा म्हणून सोनभैरव पथकाचं नाव आहे आणि निश्चितपणे मागच्या वेळेस जसं 8 थरात लावले होते, तोच प्रयत्न पुन्हा एकदा 8 थराचा थरार हा उभा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. 9व्या थरासाठी सुद्धा प्रॅक्टिस करणार आहोत, परंतु शेवटी ग्रामीण भागामध्ये 9 थर लावणे शक्य नसतं, काही सुविधा उपलब्ध नसतात आणि म्हणून 8 थर जरी लावले तरी आम्ही त्यामध्ये समाधानी आहोत. धन्यवाद.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी नरेश पाटील, माणगाव.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.